हॉटेल मधील शेफ सारखं रुचकर जेवण बनवायचं असेल तर गृहिणींसाठी खास किचन टिप्स हॉटेल मधील काही पदार्थाची चव नेहमीच आपल्या जिभेवर रेंगाळत असते पण तेच पदार्थ घरी बनवले तर ते रेस्टॉरंट सारखे बनत नाही अनेकदा काही गृहिणी एखादा पदार्थ यूट्यूबवर बघून ट्राय करतात पण त्याची ही चव हॉटेल मधील पदार्थासारखी येत नाही हॉटेल मध्ये नेमकं काय साहित्य वापरतात ते जेवणात कोणता मसाला वापरतात मग मी तो वापरल्यावरही माझी ग्रेव्ही अशी का झाली असे एक नाही तर हजार प्रश्न आपल्याला पडतात पण हॉटेल मधील शेफ वापरत असलेल्या स्वयंपाकाच्या टिप्स मी मी आज तुम्हाला देणार आहे त्यामुळे तुम्ही ही होटेल जेवन साथी काही खास टिप्स। दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे तीन किंवा चार देठ टाकावे त्यामुळे दही घट्ट लागते मिरचीच्या देटात एंझाईम नावाचा घटक असतो त्यामुळे दही घट्ट होतं डाळ मखनी बनवताना काळ्या उड्डाची अक्की डाळ वापरावी ती कमीत कमी सात ते आठ वेळा धुऊन भिजत ठेवावी त्यानंतर ती डाळ न धुता शिजवावी त्यामुळे डाळीला विशिष्ट चव येते तीन बिर्याणी किंवा डाळ तडका या पदार्थांना स्मोकिंग फ्लेवर असतो ज्याच्यामुळे त्याला छान टेस्ट येते यासाठी बिर्याणी किंवा डाळ तडका झाल्यानंतर एका वाटीत जळता कोळसा घ्या त्यात दोन ते तीन लवंग आणि एक टीस्पून तूप कोळशावर टाका त्यानंतर घट्ट झाकून ठेवा यामुळे तीन ते चार मिनिटात मस्त स्मोकी फ्लेवर येतो चार हिरव्या भाज्यांमध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो अनेकदा भाजी शिजवताना भाज्यांचा हिरवा रंग निघून जातो त्यामुळे या भाज्या शिजवताना एक टी स्पून खायचा सोडा टाकावा त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो तसेच हिरव्या भाज्या शिजवताना कधीही झाकण ठेवून शिजवू नये पाच लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम समजले जाते मात्र लसूण पटकट सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा त्यानंतर एका घट्ट झाकण असलेल्या डब्यात घालून जोरात हलवा त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील सहा शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा त्यामुळे चांगली चव येते सात जर घरात एक्सपायरी झालेले टोमॅटो कॅचअप असेल तर ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यांना लावून ठेवा त्यामुळे ते मस्त चककतील आठ सफरजन कापल्यानंतर ते ऑक्सिडाईज होते त्यामुळे ते काळे पडतात तर तसं होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्यावर लिंबाचा रस किंवा विनेगर लावा त्यामुळे ते काळे पडणार नाही सॅलेड सुद्धा करताना ही टिप्स नक्की वापरा दहा जेन जेवन बनवताना कांदा किंवा लसूणचा वापर करता येत नाही त्यामुळे जैन जेवण चविष्ट बनवण्यासाठी ओवा आणि हिंगाचा तडका द्या जेवण हॉटेलसारखं टेस्टी होईल अकरा भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते ते पुन्हा वापरता येत नाही अशा अशावेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलात घालावा त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते बारा छोले बटुरे करते वेळी बटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकळलेला बटाटा कुस्करून टाकावा त्यामुळे बटुरे छान फुकतात आणि मऊ राहतात तेरा अनेकदा आपण कडधान्य भिजत घालायला विसरतो पण जर तुम्ही कडधान्य भिजत घालायला विसरला असाल तर ते शिजवताना त्यात थोडा सोडा घालावा चौदा पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे त्यामुळे मी मोकळे राहते पंधरा काजू बदाम अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा त्यामुळे ते खवटणार नाही तसेच ते कडक राहतील आणि जास्ती काळ टिकतील फ्रेंड्स हे टिप्स तुम्ही वापरून शेफ सारखं जेवण करू शकाल आणि तुमच्या घरच्यांना खुश करू शकाल चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये थँक्स फॉर वॉचिंग